नमस्कार, मी sarita आणि captain sarita या चॅनलमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पनीर पराठे बनवणार आहे. नाश्त्याचा अगदी झक्कास आणि खूप छान असा पोटभर नाष्टा होईल असा हा पदार्थ आणि आज आपण बनवायला घेतो. यासाठी मी घरी बनवलेलं पनीर छान असं मस्त ते मऊसूद आणि चुरा करून घेतलेला आहे. आता ह्या पनीरमध्ये मी भरपूर चिरलेली कोथिंबीर घेतलेली, बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर आणि भरपूर प्रमाणात छान कोथिंबीर घालायची आहे. आणि यामध्ये आता आपण जिरं पावडर घालायचे. जिरं पावडर घातल्यानंतर लाल तिखट, लाल तिखटनंतर हळद, लाल तिखट आणि हळद घातल्यानंतर आपल्याला यामध्ये बडीशेपची पावडर देखील घालायची. तर बडीशेपची पावडर घालायची, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडी साखर घालायची. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र करायचे. छान असं मस्त एकजीव झालं की हे सारण आपलं तयार झालं. म्हणजे पनीरचं हे सारण म्हणजे जे आपण पनीर पराठे बनवणार आहे त्यामध्ये घालायचं हे सारण आपलं बनवून झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवू आणि दुसऱ्या बाजूला आता एक कढई घेते, त्यामध्ये आपल्याला कणिक मळवायची. आता कणिक घेते आणि त्यामध्ये त्या पिठामध्ये आपण पाणी घालून छान असं मस्त मळून घ्यायचे. छान असे मस्त हाताने ठोसे पण द्यायचे आहेत आणि मऊसूद अशी कणिक व्हावी यासाठी त्यामध्ये थोडं तेल घाला आणि मस्त असं मऊ मऊ असं कणिक मळून घ्यायचं आहे. आता ही कणिक मळून झालेली आहे आणि कणिक मळल्यानंतर तिलाही रेस्ट करण्यासाठी आपण बाजूला ठेवू, तेल लावून बाजूला ठेवू. तेल लावल्यानंतर आणि छान असं ते कणिक फुलतं, मऊसूद होतं आणि आपले पराठे पण छान असे मऊ होतात. चला तर मी गॅस पेटवते आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर एक तवा ठेवते. तवा ठेवल्यानंतर अगदी मीडियम फ्लेम राहू दे, तवा तापतो तोपर्यंत आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा आधी कोरडं पीठ लावून लाटून घ्यायचा आहे छोटासा. आणि छोट्याशा टिकलीप्रमाणे लाटलं की त्यामध्ये आपल्याला हे पनीरचं जे सारण बनवलेलं आहे ते सारण भरून घ्यायचं आहे. आता हे सारण भरण्यासाठी जसं सेम आपण पुरणपोळ्या बनवतो त्याप्रमाणे बनवून घ्यायचं. आता हे सारण भरायचं आणि ते पूर्ण बंद करायचं, असं छान बंद करायचं. सगळं असं बंद केल्यानंतर आणि एक बॉल तयार करायचा आहे. एक बॉलसारखं गोल गोल तयार झालं की मग ते कोरड्या पिठात मस्त त्याला लोळून घ्यायचं. सगळं असं ते पीठ कवर झालं की मग ते लाटायला घ्यायचं. आता लाटायला घेताना अगदी वरच्यावर लाटायचे. आता पोळपाटवर डायरेक्ट लाटायला न घेता तर यासाठी देखील तुम्ही वेगवेगळे बटर पेपर किंवा तर एक जुगाड करायची आहे. तेलाचा पाऊच रिकामा झालेला जो पाऊच असेल तो टाकून न देता त्या पाऊचचा आपण रियूज करायचे. छान असं मस्त त्याला कट करून घ्या, चौकोनी असा पेपर तयार होतो, कागद तयार होतो आणि त्या कागदावर आपण लाटायला घ्या. अगदी भराभर लाटून होतात.
म्हणून मी पोळपाटवरच हलक्या हाताने लाटून घेते आणि लाटून छान असे तव्यावर अगदी मध्यम फ्लेमवर किंवा मोठ्या फ्लेमवर देखील आपण हे छान शेकून घेऊ. दोन्ही बाजूने तेल लावत आणि एकसारखं बदलवत आपण ते एकसारखं छान भाजून घेऊ. भाजल्यानंतर हे खूप छान मऊ येतात आणि फुलतात पण. असे छान पद्धतीने आपण लाटून आणि बनवून घेतले, भाजून घेतले तर छान असे रुचकर तयार होतात. घरातील सगळ्या मंडळीसाठी अत्यंत आवश्यक आणि पौष्टिक असा हा पदार्थ, अगदी पोटभर होणारा हा नाष्टा आणि झटपट होणारा, नक्कीच तुमच्या किचनमध्ये होऊन जाऊ देत. अगदी झटपट होतो, त्याला खूप असा वेळ लागत नाही आणि चटणीसोबत किंवा दहीसोबत आपण किंवा केचपसोबत अशा म्हणजे जशा ज्या त्या आवडीनुसार आपण सर्व केले आणि त्याप्रमाणे आपण खाऊ शकतो. तुम्ही हे पराठे तुमच्या किचनमध्ये होऊन जाऊ देत. पराठे कसे झाले ते मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thank you for watching.